नमस्कार, या फ्रेश शेवंतीपासून घरच्या घरी वेणी कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. त्याच्यासाठी असा हा दोरा घ्यायचा, दोरा चांगला मजबूत किंवा पटकन न तुटणारा असा घ्यायचा आहे. जे फुलांचे गजरे किंवा हार करण्यासाठी जो जाड दोरा वापरतो तसा दोरा घ्यायचा आहे. अगदीच दोरा नसेल तर याच्याऐवजी तुम्ही इथं लोकर वापरली तरी चालेल. तर दो दोरा असा सोडून घ्यायचा आहे बऱ्यापैकी आणि एका भा एका हुकाला तो अडकवायचा आहे. तर इथं मी गॅसच्या बटनचा जो हुक आहे त्यालाच मी हा दोरा अडकवून घेतलेला आहे. हे बघा, एकदम सोपी आहे ही वेणी घालायला. आणि हा असा दोरा तुम्हाला जेवढी वेणी लांब पाहिजे तेवढ्या अंतरावर हा दोरा फोल्ड करून घ्यायचा आहे. जेवढी वेणी मोठी हवी आहे तिथपर्यंत हा दोरा घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या दोन्ही चिमटीमध्ये हा दोरा पकडायचा आहे. आणि जो उरलेला दोरा आहे तो त्या दोऱ्यांच्या वरतून घालून हे बघा आणि आतून ओढून घ्यायचा आहे आणि पहिली गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा, जो मोकळा सोडलेला दोरा आहे तो पुन्हा तसंच करायचं आहे, वरती घालायचा आहे आणि आतून ओढून घ्यायचा आहे. असं दोन वेळा केल्यामुळे इथं एक फिक्स गाठ तयार होईल आणि आपलं एक फुलं ठेवण्यासाठी पहिली जी फिक्स गाठ हवी आहे ती आपली इथं बनलेली आहे. तर वेणी करण्यासाठी जो मोकळा दोरा लागतो तो तो थोडा जास्त ठेवायचा आहे आपल्याला. ही आता एक मस्त असं शेवंतीचं फूल घ्यायचं आहे. फुलं सगळी वेणीसाठी एकाच साईजची निवडा आणि दोन्ही दोऱ्यांच्या मधनं हे एक असं फूल घालून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे फुलाच्या वरती आणि खाली दोन्ही बाजूला दोरा राहणार आहे. आणि नंतर फुलाला अंगठ्याने पकडायचा आहे. हे बघा, अंगठ्याने पकडायचा आहे आणि मगाशी जशी आपण गाठ मारताना दोरा फिरवला तसाच सेम इथं फिरवायचा आहे. वरती टाकायचा हा मोकळा दोरा आणि आतून ओढून घ्यायचा आहे आणि बरोबर फुलाच्या वरती हा दोरा येईल. हे बघा, आणि घट्ट असा हा दोरा ओढून घ्यायचा आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे तरच वेणी मस्त अशी ताट येणार आहे, नाहीतर म वेणी ही थोडी मध्ये बेंड होईल. तर पुन्हा तसंच करायचं आहे. फूल दोन्ही दोऱ्यांच्या मधनं घालून घ्यायचं आहे. त्या फुलाला थोडंसं आपल्याला अंगठ्याने पकडायचं आहे आणि सेम मगासारखाच दोरा फिरवायचा आहे. दोन्ही ह्याच्यावरून फिरवून तो ओढून घ्यायचा आहे. हे बघा, ओढताना मात्र थोडा घट्ट ओढायचा आहे, म्हणजे वेणी मस्त आपली येईल. तर हीच प्रोसिजर आपल्याला परत रिपीट करायची आहे. हे बघा, आपण जर बाजारातनं वेणी विकत आणायला गेलो तर ती कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपयांना मिळते. पण अशी जर फुलं जर विकत आणली अगदी दहा रुपयाचीच फुलं लागतात या वे ही वेणी बनवायला. तर मस्त अगदी घरच्या घरी आपण ही वेणी बनवू शकतो आणि अगदी दोन मिनिटात ही वेणी तयार होते, मस्त एकदम फटाफट. तर हे बघा, तसंच मी रिपीट केलेलं आहे. तुम्हाला जेवढी जास्त मोठी वेणी हवी असेल तेवढा जास्त दोरा तुम्हाला फोल्ड करून घ्यावा लागेल आणि मोकळा दोरा पण तेवढाच जास्त सोडावा लागेल. हे बघा, दाखवल्याप्रमाणे मी तसंच पुन्हा रिपीट करून ही जी फुलं आहेत ती वेणीमध्ये घालून घेतलेली आहेत. फुलं एका साईजची घ्यायची, फुलं फ्रेश घ्यायची, म्हणजे वेणी खूप छान तयार होते.
शेवंतीची ही वेणी खूप छान दिसते आणि देवीच्या प्रतिमेला किंवा ओटी भरण्यासाठी आपण ही वेणी नेहमी वापरतो. तर हे बघा, अशी मी फुलं घालून ही एवढी वेणी करून घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्याला इथं थोडी रंगीत फुलं वापरायची आहेत, पण मी फुलांच्या ऐवजी इथं ही सॅटिनची पट्टी आहे रेड कलरची, ती वापरलेली आहे. किंवा अशा रेड कलरच्या ज्या पिशव्या येतात ह्याची ह्याची पण तुम्ही पट्टी काढू शकता, किंवा इथं तुम्ही रंगीत शेवंतीची फुलं मिळतात ती वापरू शकता, किंवा अबोलीची फुलं पण इथं तुम्ही वापरू शकता. पण माझ्याकडे याच्यापैकी याच्यापैकी काही अवेलेबल नव्हतं म्हणून मी ही रंगीत सॅटिनची रेड कलरची पट्टी वापरलेली आहे. तर फुलांच्या मापात एवढीच ही पट्टी आपल्याला कापून घ्यायची आहे. जेवढी फुलं लांबीला आहेत तेवढीच लांबीला ही पट्टी कापून घ्यायची आहे आणि ही दाखवल्याप्रमाणे दोऱ्यामध्ये अरेंज करायची आहे. हे बघा, या ही जी रंगीत फुलं किंवा रंगीत आपण पट्टी घालतो त्याच्यामुळे वेणी ही खूप आकर्षक दिसते, खूप छान दिसते. नंतर हिरव्या रंगाची लोकर आहे तर ती मी फोल्ड करून घेतलेली आहे. शेवंतीच्या फुलांच्याच मापाची ही लोकर आहे, ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. एक थोडी लांब लोकर कापून घेऊन शेवंतीच्या आकारा एवढीच आपल्याला ती फोल्ड करून घ्यायची आहे. पुन्हा मी ही सॅटिनची पट्टी घेतलेली आहे अजून एक, आणि ती दोऱ्यामध्ये ओवून घेतलेली आहे आणि मागासारखीच पुन्हा गाठ मी रिपीट केलेली आहे. हे बघा, ही अशी रंगीत फुलं किंवा रंगीत अशी पट्टी आतमध्ये घातल्यामुळे ही वेणी आहे ती दिसायला खूप छान दिसते. हे बघा, आता इथं जो मी ग्रीन कलरचा दोरा वापरलेला आहे तर आमच्या गावी म्हणजे कोकणामध्ये कात्रा मिळतो, म्हणजे कात्र्याचं एक झाड असतं, तर त्याची जी पानं असतात तर ती पानं इथं वापरले जातात. खास वेणीसाठीच ती पानं वापरले जातात. त्याच्यातही दोन प्रकार असतात, ती काही पानं ही लांबट असतात आकाराची, काही पानं ही गोलट असतात, डार्क कलरची असतात. तर तो कात्रा असतो, का त्या झाडाचं नाव कात्रा आहे. तर त्याची जी पानं आहेत तर ती वेणी करण्यासाठी खास करून वापरले जातात. त्या ती ती, ती पानं वापरून तयार केलेली वेणी खूप सुंदर दिसते. तर पुन्हा मी फुलं थोडी अरेंज करून घेतलेली आहेत, हे बघा. आणि नंतर पुन्हा मागासारखंच रिपीट मी सॅटिनची पट्टी आणि लोकर इथं अरेंज करून घेतलेली आहे. हे बघा, ही दोन्ही बाजूंना आपल्याला वापरायची आहे सॅटिनची पट्टी आणि लोकर. त्यामुळे जेवढी जागा पहिल्या वेणीमध्ये सोडलेली आहे तेवढीच पुढे सोडली पाहिजे. ह्याचं थोडंसं अंदाज घेऊनच आपल्याला ही अरेंज करायची आहे. जेवढी पहिली आपण फुलं अरेंज केली आहेत तेवढीच आपल्याला नंतर पण अरेंज करायची आहेत, म्हणजे बरोबर दोन्ही बाजूने सेम अंतरावर ही रंगीत सॅटिनची पट्टी येणार आहे. आणि सेम मागासारखंच याला मी परत दोरा फिरवून गाठ मारून घेतलेली आहे. पहिला जो आपण दोरा फिरवतो तर तोच पूर्णपणे या वेणीमध्ये आपण रिपीट करतोय, त्यामुळे ती दोरा फिरवणं हे एकदा समजलं की ही वेणी करणं एकदम सोपं आहे. घरच्या घरी अगदी एक एक ते दोन मिनिटात ही वेणी तयार होते.
आपण जर वीस रुपयाची फुलं आणली तर त्याच्यामध्ये आरामात दोन मस्त अगदी मोठ्या अगदी छान वेण्या तयार होतात. आणि तीच वेणी जर विकत घ्यायला गेली तर ती चाळीस ते पन्नास रुपयांना पडते. तर अशी झटपट आपण घरच्या घरीही वेणी करू शकतो, एकदम सोपी आहे. आता इथं मी जी क सॅटिनची पट्टी लावली आणि ती लोकर लावली, तिथं तुम्ही एक चां चांदीच्या चमकीच्या रंगी रंग रंगाचं असं एक मिळतं, दोरा मिळतो, तर तो पण तिथं वापरतात, पण मला तो भेटला नाही. पण त्याने सुद्धा वेणी अजून सुंदर दिसते. हे बघा. तर आता राहिलेल्या दोऱ्यामध्ये मी बाकीची फुलं अरेंज करून घेतलेली आहेत आणि सेम तशीच गाठ मारून पूर्ण फुलंही पट्टीमध्ये अडकवून घेतलेली आहेत. फुलं एका मापाची घ्यायची म्हणजे वेणी जी आहे ती खूप छान दिसते. आणि दोरा ओढताना मात्र थोडा घट्ट ओढायचा, म्हणजे मस्त फुलं एकदम एका एका मागो एका एका पाठीपाठी एक अशी व्यवस्थित अरेंज होतात आणि छान मस्त ताट अशी वेणी तयार होते. हे बघा, मी ती तशी फुलं अरेंज करून घेतलेली आहेत. तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे तेवढी मोठी तुम्ही इथं वेणी बनवू शकता आणि एकदम झटपट तयार होते. आणि स्वतःच्या हाताने बनवलेली वेणी आपल्या देवाला अर्पण करायला पण एक वेगळीच मनाचं समाधान असतं स्वतःच्या हाताने बनवलेल्या वेणीचं. तर हे बघा, शेवटचं फूल पण मी आता व्यवस्थित अरेंज करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि पुन्हा तसंच करून मी ही जे शेवटचं फूल आहे ते व्यवस्थित लॉक करून घेतलेलं आहे. दोन वेळा मी दोरा फिरवून दोन वेळा तशीच गाठ मारून घेतलेली आहे, जशी मी सुरुवातीला मारलेली तशीच. तर शेवटच्या फुलाच्या वेळेस पण असं दोन वेळा दोरा फिरवून ती गाठ मारून घ्यायची, म्हणजे शेवटचं फूल पण व्यवस्थित लॉक होऊन जाईल. आणि ही बघा, आपली मस्त अशी वेणी तयार झालेली आहे. खूप छान दिसते. मध्ये जे आपण रंगीत फुलं किंवा रंगीत सॅटिनची पट्टी हे जे अरेंज करतो त्याच्यामुळे वेणीचं सौंदर्य हे अजून वाढतं. तर लोकर इथं मी फोल्ड करून वापरलेली होती, तर ती मी इथं कापून घेतलेली आहे आणि मोकळी केलेली आहे, त्याच्यामुळे वेणी अजून सुंदर दिसेल. इथं चमकीचा दोरा तुम्ही इथं वापरू शकता याच्यासोबत अजून, तर त्याच्यामुळे अजूनही सुंदर दिसेल. तर हे बघा, मी तसं करून घेतलेलं आहे आणि मस्त एकदम सुंदर झटपट आणि अगदी कमी खर्चात आपली ही आपल्या देवासा देवीसाठी छान अशी ही वेणी घरच्या घरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी वेणी तयार झालेली आहे आणि केवढी मोठी वेणी तयार झालेली आहे. एकदम सोपी आहे बनवायला. तर जे आपले मार्गशीर्ष गुरुवार असतात तर त्याच्यासाठी ही वेणी नेहमी लागते, किंवा आपण कुलदेवतेची ओटी वगैरे भरायला गेलो, कुठल्याही देवीची ओटी भरायला गेलो तर आपल्याला ही वेणी नेहमी लागते. तर त्यावेळी तुम्ही ही वेणी अगदी झटपट घरच्या घरी बनवू शकता. अगदी कमी फुलांमध्ये खूप मोठी आणि सुंदर अशी वेणी तयार होते. तर ह्या मार्गशीर्षच्या गुरुवारसाठी तुम्ही अशीच घरच्या घरी आपल्या देवीसाठी ही वेणी बनवा, तुम्हाला एक वेगळंच मनाचं समाधान मिळेल. हे बघा, खूप छान अशी आपली वेणी तयार झालेली आहे, एकदम घरच्या घरी. आणि पिवळ्या रंगाची जी शेवंती वापरली तर त्याचा जो लुक आहे तो खूप छान दिसतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.